बोधिसत्व डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा भिक्खू ग्यानरक्षित थेरो व भिक्खू धम्मधर थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली पवित्र अशा श्रीलंका देशाचा हा धम्म टूर आम्ही आज महिंतले या ठिकाणी पवित्र ठिकाणी आज आलेलो आहोत. सर्व श्रद्धावान उपासक उपासिका तुम्ही घरी बसल्या दर्शन करू शकता. तुम्हाला काही तिकीट नाही, घरी बसल्या बसल्या सगळं फ्रीमध्ये पाहू शकता. तर आज आम्ही ज्या ठिकाणी कोणी हरपत उरप म्हणून मी मागं थांबतोय मुद्दाम. एवढं जरी चालतं, एवढं एवढं राहायचं सध्या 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 आणि ते जे तुम्हाला गरज पडेल तिथं मी ते सगळं बॉक्सच माझ्याजवळ देऊन ठेवा. जे तुम्हाला असं वाटलं गरज पडेल, वारा तिथं खूप आहे ना, मग तिथे येणार नाही, तिथे माझ्याजवळ ते कॉड बी लागतोय तो. हां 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 तर चला आता, हां चला सगळेजण आता एकदम लाईनमध्ये या, हं? आणि म्हणत म्हणत या बुद्धं शरणं. हा म्हणा, बुद्धं शरणं गच्छामि धम्म. त्याच्यानंतर मग ही गाडी अशी हळूहळू इकडे न्यायची, इकडे न्यायची हळूहळू, मग ही गाडी डबल इकडे न्यायची अशी हळूहळू, मग थकत नाही माणूस. हा बघा तुम्ही असं चालून बघा. आता शिकवलं तुम्हाला कसं चालायचं आता. हां, धीरे से चलने का, रुकने का, कोई टेंशन नहीं.
यस बनाती हुई चलो.
भंते जी कल आप वाइट पूरा लाइव डाले थे ना, वो हमारे घर के लोग सब देख करके बोल रहे हैं मम्मी हम लोग आपको लाइव देख रहे हैं, हमको पता नहीं था.
हाँ पूरा लाइव डाले, हाँ लाइव देख रहे हैं ना. अच्छा फिर लाइव देखो बोलने का और दूसरी बार आने की तैयारी करो तुम भी.
हाँ, खाली
ये देखो अभी सब हमारे साथ सभी सीनियर सीनियर सिटीजन है, फिर भी श्रद्धा के साथ बल के साथ चल रहे हैं. और जो लोग ज़्यादा सीनियर है वो नहीं चढ़ पाएंगे तो वो सबसे आगे है. देखो हाँ, ऐसा हमको लग रहा था वो नहीं चढ़ पाए, वो सबसे आगे है, है की नहीं? गोंडाने बाबा थांबत थांबत यायचं, काही टेन्शन घ्यायचं नाही. इथे एकदा बसायचं आणि बघा इकडे बघा, त्या पायऱ्या संपल्या की संपलं, तिथं गेलं की संपलं, तिथं गेलं की संपलं. मग हा मग असं तळ तळ येईल आणि तळच्या नंतर मग पुन्हा तिथून वर तीन आहेत, त्या तीन तीन ठिकाणी नाही गेलं तरी चालते समजा तुम्ही, पण तिथून येऊ शकता. ते माणूस दिसतो का? हा तिथं गेले की संपलं. मग हा असं थांबत थांबत यायचं. आणि कसं चालायचं, असं चालायचं इकडं, मग तिकडं, मग ते ट्रक नाही का असं चढत चढताना असं असं चढतं तसं चालायचं. ये देखो ऐसा चलने का, मैं जैसे सिखाता हूँ ऐसा चलने का, ऐसा इधर आने का, फिर फिर इधर ऐसा चलने का, फिर थकते नहीं, कभी नहीं थकते. हाँ फिर ऐसा चलने का, फिर ऐसे देखो ऐसे चलने का, ऐसा चलने का, फिर दो दोन पायऱ्या चढायचं आणि एक पायरी असं इकडे चालायचं, म्हणजे मग पायाला काही गोळे येत नाहीत. दोन पायऱ्या असं चालायचं. हां थकले तरी असं बसत बसत या. हे बघा आमच्या उपासिका काही थकलेले आहेत, बसलेले आहेत.
बीपी हाय करायचं नाही म्हणून आम्ही थांबा थांबत येतोय.
हां नाही थांबा थांबा, त्याचं काही टेन्शन नाही. हे हे इथपर्यंतच आहे, तिथं गेले संपलं. मग हा सर्व सिनियर सिटीजनमध्ये आमच्या ह्या.